MIDC प्रशासनानं बजाजनगरातील गणेश विसर्जन विहिरीच्या सफाईचं काम हाती घेतलंय. या कामाला शनिवारपासून सुरुवात करण्यात आली आहे. MIDC प्रशासनाकडून बजाजनगरातील श्री गणेश उत्सव विहिरीच्या सफाईचे काम हाती घेण्यात आलंय. या कामाला शनिवारपासून प्रत्यक्षात सुरुवात करण्यात आली. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव तोंडावर आलाय. यामुळे व्यावसायिक आणि विक्रेत्यांनी विविध आकर्षक लाइटिंग आणि साज अशा अनेक प्रकारच्या साहित्यांनी बाजारपेठा सजवण्यास सुरुवात केली आहे. गणेश विसर्जनासाठी MIDC प्रशासनाने बजाजनगरातील मोरे चौकालगत असलेल्या गणपती विसर्जन विहिरीतील गाळ काढण्याचं काम हाती घेतलंय.
MIDC तर्फे आम्ही हे गणपती विसर्जनाची जी विहीर आहे त्याच्या संदर्भात ही खाली करण्याचं काम आम्ही घेतलेलं आहे आणि हे MIDCचे जे अधिकारी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली हे काम आम्ही राबवत आहे आणि 17 तारखेला जे गणपतीचे स्थापना होणार आहे त्याच्यानंतर ती तोपर्यंत हे क्लीन झालं पाहिजे, त्याचं काम आम्ही त्वरित लवकरात करत आहोत आणि तसेच लवकरात लवकर ही काम मार्गी लागेल.
यामुळे गणपतीला निरोप देणं सोपं होणार आहे. बजाजनगरासह रांजणगाव, शेणपुंजी, पंढरपूर, वळदगाव, वडगाव कोल्हाटी, तिसगाव, साजापूर या परिसरातील गणेश भक्त विसर्जन मिरवणूक काढून आपल्या लाडक्या गणेशाला निरोप देतात. या वर्षीचा गणेशोत्सव सुरळीत पार पडावा यासाठी MIDC प्रशासन आणि पोलीस दल सज्ज झालंय.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.